मित्र हो, देवेंद्र फडणवीस सध्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्याआधी एकनाथ शिंदे 2.5 वर्ष राज्याच्या मुख्यमंत्रीपदी होते. मुख्यमंत्रीपदी असताना एकनाथ शिंदे यांच्याबरोबरचे 40 आमदार आणि एकनाथ शिंदे यांच्याबरोबरचे काही त्यांचे विकासक मित्र किंवा काही निकटवर्तीय यांनी प्रचंड मोठा घोटाळा केला, गैरप्रकार केला, गैरउद्योग केले. अशा पद्धतीच्या आवया हे भाजपचे नेते आणि काही देवेंद्र फडणवीस यांच्या जवळची मंडळी देत असतात. त्यात सगळं काही खोटं आहे असं समजण्याचं कारण नाही. त्यातल्या बहुतांश गोष्टी खऱ्या आहेत. पण आता झालंय असं, अत्यंत स्वच्छता, सुनियोजितता आणि तटस्थपणा, निष्पक्षपणा या सगळ्याचं पेटंट ज्यांच्याकडे आहे ते देवेंद्र फडणवीस हे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आहे. आणि थेट एक धक्कादायक प्रकार हा धुळ्यातून समोर आलेला आहे. तो म्हणजे या आमदारांची एक जी समिती आहे, याच समितीने कोट्यवधी रुपये एका विश्रामगृहात गोळा केल्याची माहिती समोर येते आणि त्यामुळे राज्याचं विधिमंडळ आणि प्रशासन हे दोन्ही हादरून गेलेलं आहे. हे हादरून गेल्यानंतर गोष्ट तिथेच संपत नाहीये, तिथून ती सुरू झालेली आहे. आता देवेंद्र फडणवीस काय करणार हाच खरा प्रश्न आहे. काय घडलंय नेमकं आणि हा सगळा घोटाळा नेमका काय आहे, तो कोणत्या ज्येष्ठ आमदाराच्या अध्यक्षतेखालील समितीमध्ये घडलाय आणि काय ही सगळी भानगड आहे, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र, एखादी घटना घडते किंवा एखादी गोष्ट घडते आणि त्याच्या बातम्या सगळीकडेच येत असतात. आता आपला कालचा जो व्हिडिओ होता की भूषण गवई जे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत त्यांचा अवमान केला गेला आणि त्यामध्ये नेमकं काय दडलंय हे आपण ज्या वेळेला सांगितलं, आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळे बातमी मागची बातमी काय आहे हेच सांगण्याचा आपला प्रयत्न असतो आणि त्या प्रयत्नांना आपण सगळे अगदी भरभरून प्रतिसाद देत आहेत, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले ऋण व्यक्त करतोय. मित्र हो, देवेंद्र फडणवीस म्हणजे तटस्थपणा, देवेंद्र फडणवीस म्हणजे पारदर्शीपणा, देवेंद्र फडणवीस म्हणजे नियमाला धरून कामकाज करणं, देवेंद्र फडणवीस म्हणजे चुकीला माफी नाही या फॉर्म्युलामध्ये राज्यकारभार करणं, असं आपण सगळं समजू शकतो. आता याच देवेंद्र फडणवीसांनी उत्तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भ्रष्टाचारांचे आरोप असलेल्या आणि जामिनावर बाहेर असलेल्या छगन भुजबळ यांना आपल्या मंत्रिमंडळामध्ये घेतलेला आहे आणि उत्तर महाराष्ट्रातून ओबीसी असलेले छगन भुजबळ ज्या वेळेला मंत्रिमंडळात आले त्यावेळेला अनेकांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आणि ही टीका होणं स्वाभाविक आहे, कारण संजय राठोड पण त्या मंत्रिमंडळात आहेत, छगन भुजबळ पण त्या मंत्रिमंडळात आहेत, अजित पवार तर उपमुख्यमंत्री आहेत, मग टीका तर होणारच. पण आता याच देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली असलेल्या विधिमंडळामध्ये किंवा वेगवेगळ्या ज्या समित्या आहेत त्या समित्यांपैकीची एक समिती आहे, ती आहे अंदाज समिती. ही समिती काय करते? आपल्या राज्याचं एकूण जे बजेट आहे ते आहे साधारण 9 लाख कोटी रुपयांचं. आता या 9 लाख कोटी रुपयांच्या अंदाजपत्रकांपैकी वेगवेगळ्या विभागांना हा निधी दिला जातो. मग सार्वजनिक बांधकाम असेल किंवा जलसंधारण असेल किंवा पाटबंधारे विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, रस्ते असतील, असे अनेक वेगवेगळी जवळपास 42-45 मंत्रालय आहेत किंवा खाती आहेत, त्यांना हा सगळा निधी दिला जातो. तो त्यांच्या त्यांच्या गरजांप्रमाणे दिला जातो, तिथे कामं केली जातात. आता बघा, शिंदेच्या कार्यकाळामध्ये एक अत्यंत विचित्र प्रथा सुरू झाली होती आणि ती सुरू का झाली होती? त्याला भाजपही तितकंच कारणीभूत होतं आणि शिंदेची शिवसेनाही तितकीच कारणीभूत होती. व्हायचं काय की मोठ्या कंत्राटदारांना निविदा मिळायच्या, कारण त्यांचा आवाका मोठा असतो, त्यांचं काम मोठं असतं आणि मग त्या मोठ्या ठेकेदारांकडून किंवा मोठ्या कंत्राटदारांकडून सब कॉन्ट्रॅक्ट केलं जायचं आणि ते जे सब कॉन्ट्रॅक्ट होतं, ही सब कॉन्ट्रॅक्टची प्रथा आता देवेंद्र फडणवीसांनी बंद करण्याचे आदेश काही प्रमुख संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. विशेषतः रस्ते असतील, सार्वजनिक बांधकाम असतील, या विभागांना हे आदेश दिलेले आहेत की सबलीज करू नका, सब टेंडरिंग करू नका. म्हणजे काय, तर मोठ्या टेंडरांकडून किंवा मोठ्या ठेकेदारांकडून छोट्या ठेकेदारांना काम देताना होतं काय ते तुम्हाला सांगतो. या सगळ्या आमदारांचे अनेक बगलबच्चे असतात, अनेक राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नातेवाईक, मुलगा, जावई अशा सगळ्यांच्या कंपन्या असतात. या कंपन्यांना हे ठेके दिले जातात आणि त्यावेळेला होतं काय की ते काम करणाऱ्या त्या कंपनीचा, छोट्या कंपनीचा आवाका नसतो, पण नेत्याचा फोन येतो, उपमुख्यमंत्र्याचा फोन येतो, सार्वजनिक बांधकाम मंत्र्याला तसे निर्देश दिले जातात, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून PS, PA हे फोन करतात आणि मग हे छोटे जे कंत्राटदार असतात त्यांना कामं दिली जातात. त्यांचा आवाका नसतो, त्यांच्याकडे मशिनरी नसते, त्यांच्याकडे कामातलं सातत्य नसतं आणि त्या संपूर्ण योजनेचं वाटोळं होतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी हे बंद केलं. आता या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा करणारी जी अंदाज समिती असते त्या अंदाज समितीमध्ये एकूण 29 आमदार आहेत. त्यापैकी 10 आमदार हे धुळ्याला गेले होते आणि धुळ्याला गेल्यानंतर, कारण हा जर उत्तर महाराष्ट्राचा भाग जो आपण पाहिला, धुळे, नंदुरबार हा जर भाग पाहिला, विशेषतः आदिवासी बहुल जो भाग आहे तो प्रचंड भ्रष्टाचाराने व्यापलेला भाग आहे. कारण तिथे आदिवासी गरीब असतात, साधे असतात, तिथे काम केलं नाही केलं, ठेकेदार आला गेला, साधन सामुग्री कुठली वापरली, मटेरियल कुठलं वापरलं, कोणाचा कोणाला काही ताळमेळ नसतो आणि प्रचंड तिथे गोंधळ असतो. तर या धुळ्यामध्ये एक गेस्ट हाऊस आहे, त्याचं नाव आहे गुलमोहर. या गुलमोहर गेस्ट हाऊसमध्ये 102 क्रमांकाच्या रूममध्ये ही रूम kishor patil नावाचे arjun khotkar यांचे पीए आहे. आता हे arjun khotkar अत्यंत ज्येष्ठ आहेत, शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक असं त्यांच्याबद्दलचं आपण वर्णन करू शकतो. ते स्वतः राष्ट्रीय कबड्डीपटू आहेत, खेळांची आणि इतर सगळ्या गोष्टींची त्यांना आवड आहे. आणि arjun khotkar हे जालन्यामधलं प्रचंड मोठं प्रस्थ आहे. याच अर्जुन खोतकरांनी उद्धव ठाकरेंकडे असताना एकनाथ शिंदेंवरही टीका केलेली आहे अत्यंत खालच्या शब्दांमध्ये. आता ते एकनाथ शिंदेच्या बरोबर आहेत आणि त्यामुळे या अंदाज समितीचे ते अध्यक्ष आहेत. या अंदाज समितीमध्ये कोण कोण लोक होती, तर बेलापूरच्या मंदा म्हात्रे होत्या, दहिसरच्या मनीषा चौधरी होत्या, राजापूरचे किरण सामंत होते, त्याचप्रमाणे शेखर निकम होते चिपळूणचे, दिलीप बोरसे होते, काशीराम पवरा होते, kishor patil होते आणि सदाभाऊ खोत जे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जातात ते सुद्धा होते. ते आता विधान परिषदेवर आहेत आणि त्यांचाही त्यामध्ये समावेश होता. आता हे जे सगळे आमदार आहेत, या आमदारांची जी समिती आहे, हे काही लोक त्या गेस्ट हाऊसमध्ये थांबलेले नव्हते आणि आमदार कधी गेस्ट हाऊसवर वगैरे फारसे काही थांबत नाहीत, ते दिवस संपले. आमदार अगदी नागपूरच्या अधिवेशनाला जरी गेले तरी मग सेंटर पॉइंट असेल किंवा तिथली जी काही महत्वाची हॉटेल्स आहेत, पंचतारांकित किंवा चतुर्थ तारांकित, अशा या तारांकित हॉटेलांमध्ये हे सगळे आमदार थांबतात. कारण आता दिवस बदलले आहेत, गोष्टी बदलल्या आहेत, आमदारांची एकूणच स्थिती बदलली आहे, त्यामुळे गेस्ट हाऊसवर वगैरे कोणी थांबत नाही. तर हे kishor patil जे आहेत हे तिथे थांबले होते आणि गेल्या 15 दिवसांपासून ही रूम बुक होती. या रूमवर वेगवेगळे अभियंते, कार्यकारी अभियंते, उप अभियंते हे येत होते. मग जलसंधारण मधले असतील, कृषी मधले असतील किंवा इतर सगळ्या वेगवेगळ्या विभागांमधले जे काही लोक आहेत, परिवहन मधले लोक असतील, हे सगळे तिथे येत होते. आणि ते येताना या धुळ्याच्या भागातल्या वेगवेगळ्या ज्वेलर्सच्या पिशव्या किंवा वेगवेगळ्या महागड्या दुकानांमधल्या पिशव्या घेऊन तिथे येत होते. त्या पिशव्यांमध्ये नोटांची बंडल असायची, अशी माहिती तिथे काही स्थानिक लोकांना मिळाली. आता या स्थानिक लोकांमध्ये एक कलाकार माणूस, तो कोण आहे, तर ते उबाठा शिवसेना जी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, त्याचे उपजिल्हा प्रमुख आहेत नरेंद्र परदेशी. आता या नरेंद्र परदेशी यांना याची भनक लागली, स्थानिक आहेत ते आणि ते थोडेसे बिनीचे, थोडेसे आघाडीवर असणारे असे ते पदाधिकारी आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टीची भनक लागली. त्याचबरोबर तशी ती अनिल गोटेंना पण लागली. अनिल गोटे माजी आमदार आहेत, आता ते शिवसेनेबरोबर आहेत आणि त्यामुळे विरोधी पक्षात अनिल गोटे हे तसे हुशार आहेत, पण अनिल गोटे हे तेलगी स्टॅम्प घोटाळ्यामध्ये सुद्धा त्यांचं नाव आलं होतं वगैरे, तो आपला वेगळा विषय. पण लोकांना, आपल्या तुमच्यासारख्या सामान्य, माझ्यासारख्या सामान्य माणसाला माणसं कळली पाहिजेत म्हणून ही ओळख. तर तेलगी प्रकरणाशी सुद्धा त्यांचं नाव जोडलेलं होतं आणि त्यावर त्यांची कारवाई वगैरे त्यांची झाली होती. पण अनिल गोटे हे अभ्यासू आहेत, त्यांच्याकडे बातमी असते, गोष्ट असते आणि त्यांचं जे काही नेटवर्क आहे ते एकदम नीट काम करत असतं. तर अनिल गोटेंनी तिथे धाव घेतली. ही 5 वाजता त्यांच्या गोष्ट लक्षात आली, 6 वाजता तिथे अनिल गोटे पोहोचले, पण तिथे ही रूम त्यावेळेला बंद होती. आणि जेव्हा रूम बंद होती, या रूममध्ये छोटी रूम आहे, तशी काय फार मोठी रूम नाहीये, त्याच्यामध्ये ज्या काही जीवनावश्यक वस्तू म्हणजे पलंग असेल, एक साधासा बेड असेल, जे आपलं PWD सरकार जसं देतं, PWDचे जो विभाग आहे तो जसं देतो त्याच गोष्टी, कळकट मळकट असा बाथरूम आहे. पण ही रूम घेण्याचं कारण काय होतं किशोर पाटलांचं, तर कोणाला संशय येऊ नये म्हणून घेतली होती. आणि किशोर पाटील हा तसा कलाकार माणूस आहे जालन्यामधला, तिथलं अर्थकारण, तिथलं राजकारण हे अर्जुन खोतकरांसाठी तो बरोबर ते चालवत असतो. आता प्रश्न असा आला की इथे ज्या वेळेला हे कळलं की इथे काहीतरी गडबड आहे, त्यावेळेला SPना फोन केला गेला, कलेक्टरना फोन केला गेला, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या लोकांना फोन केला गेला, पण कोणी काही त्याच्यामध्ये फारसं काही लक्ष दिलं नाही. आणि त्यानंतर हा आरडाओरडा प्रचंड होतोय असं कळल्यानंतर संजय राऊतांनी या सगळ्या विषयावर ट्विट केलं. संजय राऊतांनी ट्विट केल्यानंतर सूत्र फिरायला लागली आणि कारण संजय राऊतांचा उत्तर महाराष्ट्राशी संबंध आहे, ते नाशिकमधले सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्या पक्षाच्या, त्यावर त्यांचं लक्ष असतं, त्यावर ते काम करतात, त्यावरती त्यांचं संपूर्ण सगळी दारोमदार आहे त्यांच्या नेतृत्वाची. तर तिथे त्यांनी ट्विट केल्यानंतर याच्यावर सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. आता ह्या सुरू झाल्यानंतर जेव्हा तिथे सगळे लोक आले, ही रूम उघडण्यात आली, तेव्हा तिथे 1,84,00,000 रुपये सापडले आणि याच्यापेक्षा जास्त पैसे मित्र हो तिथून गायब करण्यात आले होते. तर तिथे हे या समितीचे अध्यक्ष आहेत arjun khotkar, त्यांनी असं सांगितलं होतं, अशी माहिती संजय राऊतांनी दिली आजच्या पत्रकार परिषदेमध्ये. ते असं म्हणाले होते की 15 कोटीचं टार्गेट देण्यात आलं होतं आणि 5.5-5 कोटी रुपये तिथे जमा झाले होते. आता हे का केलं जातं? कामं निकृष्ट करायची, कामं पूर्ण करायची नाहीत, अर्धवट टाकायची, आपलं टेंडर दुसऱ्याला देऊन टाकायचं, अत्यंत अनागोंदी आणि गोंधळ करून टाकायचा प्रशासकीय कामाचा. असे जे काही ठेकेदार आहेत किंवा जे काही लोक आहेत त्यांना सांभाळण्याचं काम कोण करतं? त्या त्या विभागातले काही भ्रष्ट अधिकारी करतात. या भ्रष्ट अधिकाऱ्या अधिकाऱ्यांकडून या अंदाज समितीने वसुली करायला सुरुवात केली होती. आता हे सगळे लोक जे आहेत हे काही तिथे थांबलेले नव्हते. भाजपचे एक आमदार आहेत, त्यांचं नाव आहे अनुप अग्रवाल. त्यांचं एक हॉटेल आहे, त्या हॉटेलचं नाव आहे टॉप लाईन. या टॉप लाईन हॉटेलमध्ये arjun khotkar थांबले होते, काही आमदार थांबले होते, कारण आमदारांपैकी कोणीच गुलमोहर गेस्ट हाऊसमध्ये थांबलं नव्हतं आणि तो काही तसा संबंधही नाही. उगाच आपण काहीतरी म्हणणं की त्यांनी तिथे थांबायला पाहिजे होतं वगैरे, ते परदेशींना वगैरे शक्य आहे की बोलणं, कारण बेछूट आरोप करायचे तर ते किंवा बेछूट बोलायचे तर ते बोलू शकतात, पण इथे काही आमदार थांबले नव्हते. आता गोष्ट अशी आहे की देवेंद्र फडणवीसांना शिंदेंची शिवसेना भ्रष्ट वाटते, शिंदेंची कार्यशैली भ्रष्ट वाटते, शिंदेंचे सहकारी भ्रष्ट वाटतात आणि ते स्वाभाविक आहे, कारण त्या सगळ्यांची कार्यशैली तशीच आहे. मित्र, तुम्ही त्यांच्यामधला कोणताही आमदार घ्या, ते तशाच पद्धतीत एक जवळपास सारख्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करत असतात. मग आता प्रयागराजमध्ये जाऊन डुबकी मारून कोण आलंय? भाजपची नेते मंडळी. ती म्हणजे स्वच्छता, ती म्हणजे चारित्र्य, ती म्हणजे निष्पक्षपणा, ती म्हणजे ती भाजपची लोक म्हणजे तटस्थपणा. मग माझा प्रश्न असा आहे, आता हे इतकं मोठं सगळं घडलंय, विधिमंडळातली ही सगळी सदस्य मंडळी तिथे गेली आहेत आणि तिथे इतका मोठा भ्रष्टाचाराचा विषय समोर आलेला आहे. कारण जसं संजय राऊत म्हणतात तसं 15 कोटीचं टार्गेट असेल आणि तिथे फक्त 1 कोटी 84-87 लाख रुपये सापडले आहेत. बरं, त्याच्यात एक कपाट होतं, लाकडी कपाट. या कपाटामध्ये या भागातल्या वेगवेगळ्या दुकानदारांच्या नावाने, म्हणजे महागड्या दुकानदारांच्या नावाने, जे डिपार्टमेंटल स्टोअर सारखे जे मोठे लोक असतात तसं, किंवा ज्वेलर्सच्या पिशव्या, त्यामध्ये काही पैसे असल्याचं सुद्धा तिथे लक्षात आलं. आता हे सगळं सापडल्यानंतर याची चौकशी होणार नाही का? याच्यावर देवेंद्र फडणवीस कारवाई करणार नाहीत का? ही समिती बरखास्त होणार नाही का? अर्जुन खोतकरांचा राजीनामा या समितीचा घेतला जाणार नाही का? जर शिंदेची शिवसेना भ्रष्ट आहे तर देवेंद्र फडणवीसांचं प्रशासन भ्रष्ट असायला नको, त्यांनी त्याच्यावर कारवाई करायला हवी. हे जे काही सगळे 29च्या 29 लोक आहेत त्यांची समिती रद्द व्हायला हवी आणि या सगळ्या गोष्टीची चौकशी व्हायला हवी. आता देवेंद्र फडणवीसांनी पुण्यात एका कुटुंबाने, राष्ट्रवादीच्या कुटुंबाने जो काही हुंडा बळी केला त्याची चौकशी करण्याचे आदेश हा आपण व्हिडिओ शूट करत असतानाच दिलेले आहेत पोलिसांना. याची उच्चस्तरीय चौकशी लागणार आहे. मग या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी लागणार आहे की नाही? ती लागली पाहिजे ना. तरच देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची कार्यशैली वेगळी आहे, दोघांचे कार्यकक्षा वेगळे आहेत, दोघांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. हे सगळं महाराष्ट्राला आता सांगण्याची गरज आहे. आत्ता देवाभाऊ, तुमच्या अंगची सचोटी, तुमच्या अंगचा प्रामाणिकपणा, तुमचा प्रशासनावरचा आवाका, हे सगळं महाराष्ट्राला बघायचंय. त्यामुळे तुम्ही या अंदाज समितीच्या बाबतीत काय करणार आहात हे पण तुम्हाला जरा सांगता आलं तर बघा, कारण हे आमदार जे करणार आहेत त्याचप्रमाणे त्यांचे खालचे चेले चपाटे सुद्धा करणार आहेत. आणि जालन्यामध्ये arjun khotkar हे काही एक राजकीय कुटुंब नाहीये.
ती तिथली व्यवस्था आहे. जालन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्क्रॅपचा धंदा किंवा या सगळ्या धातूच्या संदर्भातल्या धातू विरघळवणे, त्यांचा बाजार, त्यांची खरेदी विक्री यासाठी जालना ओळखलं जातं. आता तिथे arjun khotkar आणि त्यांचे बंधू यांचा प्रचंड मोठा प्रभाव आहे, कारण ह्या सगळ्या स्क्रॅपच्या बिझनेसमध्ये तिथे मोठ्या प्रमाणात पंचाक्षरी समाजातले लोक आणि मारवाडी समाजातले लोक हे तिथे आहेत. पण या सगळ्यांचे बॉस कोण असतात? arjun khotkar असतात. arjun khotkar हा काय छोटा मोठा गडी नाहीये, एकदम ताकदीचा गडी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातला आणि विशेषतः जालना जिल्ह्यातला. त्यामुळे आता अर्जुन खोतकरांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेणार आणि ज्या एकनाथ शिंदेच्या कार्यशैलीवर भाजपच्या नेत्यांनी बोट ठेवलं आणि ते काय म्हणाले, तेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांना हे सगळं कळायला हवं होतं. आता तर हे सगळं अंदाज समितीने जो काही दिवा लावून ठेवलाय धुळ्याला आणि फडणवीसांच्या प्रतिमेची आणि प्रतिभेची धूळधाण करायला घेतलेली आहे, त्यावर स्वतः देवेंद्र फडणवीसांनीच आता प्रतिक्रियाही द्यायला हव्यात आणि उपायही योजायला हवेत. maharashtra प्रतीक्षा करतोय, खरं की नाही? मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या गोष्टीबद्दल काय वाटतंय? अर्जुन खोतकरांचा राजीनामा घ्यायला हवा का? शिंदे असो किंवा फडणवीस, महायुतीचं सरकार हे गोंधळाचं आणि भ्रष्टाचाराचं आहे असं आपल्याला वाटतंय का? आपल्याला जे वाटतंय ते संसदीय शब्दांमध्ये आणि संक्षिप्त स्वरूपात आम्हाला लिहून तर पाठवा. बघूया त्यातून जी काही तुमची मतं असतील त्यावरचा पुढचा व्हिडिओ करण्याचा आपण नक्की प्रयत्न करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि जर तो तुम्हाला आमच्या तटस्थ भूमिकेतून आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत देवाभाऊ काय करतायत याच्याकडे आम्ही लक्ष ठेवतोय. धन्यवाद.